चवीने कडू असणाऱ्या कारल्याचे औषधी उपयोग भरपूर आहेत आणि म्हणूनच आपल्या आहारात या कारल्याचा समावेश असायला हवा, पण याच्या कडू चवीमुळे ते बऱ्याचदा नाकारलं जातं. कारलं आहे म्हणजे ते कडू लागणारच. आज मी जी भाजी बनवणार आहे ती अजिबात कडू लागणार नाही असं मी अजिबात सांगणार नाही, कारण थोडा कडवटपणा तुम्ही कोणत्याही प्रकाराने भाजी केलीत तरी हा असतोच असतो आणि तो मी तर म्हणते असायलाच हवा. त्याशिवाय त्या कारल्याला कारलं म्हणून कसं बरं ओळखायचं. नीतूज कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. नीतूज कॉर्नरचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे माझ्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आज जी भाजी आपण करणार आहोत त्याला अत्यंत कमीत कमी मसाले लागणार आहेत आणि शिवाय कमीत कमी वेळेमध्ये होणारी. यासाठी कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्यानंतर याचे स्लाइस काढलेले आहेत. तुम्ही याचे आणखीन दोन भाग किंवा चार भाग सुद्धा करू शकता किंवा अशा गोल चकत्या सुद्धा ठेवू शकता, हे तुमच्या आवडीवर आहे. कारली जर थोडी जुनी असतील म्हणजे थोडी मोठी झालेली असतील तर त्यामध्ये बिया असतात, तर त्या बियांमुळे कडवटपणा आणखीन वाढतो. तर त्या बिया जर मोठ्या असतील, कडक झालेल्या असतील तरच फक्त काढायच्या आहेत. असं कोवळं कारलं असेल आणि त्या बिया जर छान मऊ असतील, कापल्यानंतर सहज कापल्या जात असतील तर त्या बिया काढण्याची गरज नाही. अशाच पद्धतीनं आपण हे कारलं कापून घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनिट ठेवायचे त्याला आणि त्यानंतर पाणी छान पिळून काढायचं आणि या चकत्या अशा सुक्या बाजूला काढून ठेवायच्या आहेत. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. या रेसिपीला तेलसुद्धा कमीच लागतं. त्यानंतर जिरी मोहरीची फोडणी करायची आहे. यामध्ये चिमूटभर हिंगसुद्धा टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला तरी देखील चालेल, मी इथे वापरला नाही पण तुम्ही मात्र वापरू शकता.
यानंतर
तर यामध्ये कारल्याचे काप टाकून हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाचा कमीत कमी वापर तर आहेच, सोबतच आपण यामध्ये मसालेसुद्धा वापरणार नाही आणि पाणीसुद्धा नाही वापरणार हे शिजवत असताना. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. खूप छान अशा पद्धतीची वेगळीच karlyachi bhaji तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे मी कारली छान परतवून घेतली आहेत. पसरट कढई असेल तशी छान पसरून आपल्याला ती परतता येतात आणि मस्त होतात. हेच कारलं जर तुम्हाला क्रिस्पी करायचं असेल तर तुम्ही याच्यावर झाकण न ठेवता असंच सतत हलवत राहून ही कारली छान मस्त कुरकुरीत करून घ्यायची आहेत आणि शेवटी मसाले टाकायचे. पण आपण ही कुरकुरीत नाही तर छान मऊ आणि डब्याला आपण नेऊ शकू किंवा तोंडी लावण्यासाठी म्हणून वापरू शकू अशा पद्धतीची कारल्याची भाजी करत आहोत. तर इथे आता यामध्ये हळद आणि मीठ टाकून हे छान परतले आणि आता याच्यावरती आपण झाकण ठेवून एक पाच मिनिट वाफ आणणार आहोत. एकदम कमी गॅसवरती ही क्रिया आपल्याला करायची आहे.
शिवाय तुम्ही दोन तीन मिनिटांनी एकदा हे कारली हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे खालीवर केली की फक्त एकाच बाजूने नाही तर दोन्ही बाजूनी छान मऊ होतात. हळद आणि मिठामुळे याला आता थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे कारलं शिजवण्यासाठी वेगळं पाणी टाकण्याची आपल्याला गरज उरत नाही. साधारण पाच एक मिनिटांनी आपण पाहिलं तर याच्यातलं पाणी आता सुकलेलं आहे आणि या कारल्याच्या फोडीसुद्धा छान मऊ झालेल्या आहेत. या कारल्याच्या फोडी आता दुसऱ्या एखाद्या भांड्यात काढून घ्यायच्या किंवा इथेच कढईमध्ये थोडंसं बाजूबाजूने लावून घ्यायच्या आणि मध्ये थोडीशी मिरची परतण्यासाठी आपल्याला जागा करायची आहे. जर असं जमत नसेल किंवा कढई खूप खोलगट असेल तर तुम्ही हे कारल्याच्या फोडी सरळ दुसऱ्या एखाद्या प्लेटमध्ये काढू शकता किंवा दुसऱ्या एखाद्या छोट्या भांड्यामध्ये म्हणजे कढलं वगैरे असतं त्यामध्ये थोड्याशा तेलावर मिरची आणि लसणाचा ठेचा परतून यामध्ये मिक्स करू शकता. तर आता इथे आपण हे सगळे कारल्याच्या फोडी बाजूला घेतलेल्या आहेत आणि मध्ये अगदी छोटा एक चमचा पोह्याचा चमचा असतो तसा एक चमचा तेल टाकून त्यावर हे एक ते दीड चमचा इतकं मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. मिरचीच्या तिखटपणानुसार हे वाटण कमी जास्त ठरू शकतं. आपलं कारलं मस्त हिरवंगार दिसण्यासाठी मिरची, थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर असं हे एकत्रित आपल्याला मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या कारल्याला रंग तर फार सुरेख येतो पण चवीला देखील खूप सुंदर होतं. आता इथे अशा पद्धतीनं आपण तेलावरती ही मिरचीचं वाटण थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि यानंतर सगळ्या कारल्याच्या फोडींना ते लागेल अशा पद्धतीनं हे मिक्स करून घेत आहोत. यानंतर आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे आपल्या कारल्याचा कडवटपणा कमी होण्यास मदत होते. सोबतच थोडंसं गोड चव येण्यासाठी आपण एक दोन ते तीन चमचे साखर वापरायची आहे. इथे तुम्ही लिंबू आणि साखरेऐवजी चिंच आणि गूळ हे मिश्रणसुद्धा वापरू शकता, पण इथे याचा कलर मला अगदी आहे तसाच ठेवायचा आहे म्हणून मी चिंच आणि गुळाऐवजी लिंबू आणि साखर वापरत आहे. तर आता यामध्ये दोन तीन चमचे साखर टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून एक वाफ फक्त आणायची आहे की जेणेकरून साखर सगळीकडे विरघळली जाईल आणि सगळीकडची चव एकसारखी मेंटेन होईल. भाजी तयार झाल्यानंतर शेवटी त्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा आहे. हे दाणे आपण छान खरपूस भाजून त्यानंतर मिक्सरवरती वाटून घेतलेले असतात, त्यामुळे याला पुन्हा शिजवण्याची गरज नसते. त्यामुळे अगदी लास्ट मिनिटला हा शेंगदाण्याचा एक दोन तीन चमचे कूट या कारल्यामध्ये टाकायचा आहे, छान मिक्स करायचा आणि झाकण ठेवून थोडीशी वाफ येऊ द्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं हे आपलं कारलं मस्तपैकी तयार आहे.
यामध्ये आपण एक्स्ट्राचे कोणतेही मसाले टाकलेले नाहीत. शिवाय याला मिरची आणि कोथिंबीरमुळे एक मस्त असा कलर येतो, तर लहान मुलांनासुद्धा नक्की आवडतं. या प्रकारे हे कारलं एकदा करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओज मिळत राहतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा.